तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे अंडा भुर्जी. तर येथेच आज आम्ही अंडा भुर्जी बनवणार आहोत. आणि मित्रांनो, ही अंडा भुर्जी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, खूप भारी अशी आम्ही आज अंडा भुर्जी बनवणार आहोत आणि ते येथे चुलीवरतीच. चला आपण आता अंडा भुर्जी बनवायला करू सुरुवात. तर आता दोन कांदे सोलून घेतलेले आहेत आणि आता हे बारीक चिरायचे आहेत आणि इकडे एक चूल पेटवून ठेवलेली आहे. तर आता लगेच इथे बनवायचे अंडा भुर्जी. तर आता अंडा भुर्जी बनवायला एकदम बारीक कांदे कापायचे आहेत. तर आता कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता तेल टाकून कांदा टाकून लगेच गरम करायचा आहे कांदा. तर कांदा आधी तळून घ्यायचा आहे. तर एवढं टाकलेलं आहे त्यामध्ये तेल आणि कांदा लगेच आता तळायला टाकायचा आहे. तर आता हा कांदा थोडा वेळ असाच तळून घ्यायचा आहे. तर आता इकडे कांदा तळून होईपर्यंत इकडे अंडे धुवून घेऊ. तर हे अंडे थोडा वेळ भिजायला ठेवलेले आहेत, म्हणजे झटपट धुवून होतील. तर आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर मग फोडणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, आता अंडे धुवून झालेले आहेत सगळे. तर आता अंडे धुवून झाल्यानंतर आता लगेच फोडून घेणार आहोत. तर हे आता एका डब्यामध्ये आम्ही सगळे अंडे फोडून घेणार आहोत. तर तोपर्यंत कांदाही तळून होईल. तर अंडे फोडून होईपर्यंत तर आता हे सगळे अंडे फोडून घ्यायचे आहेत डब्यामध्ये. तर मित्रांनो, आता कांदा तळून झालेला आहे आणि तो एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेला आहे. तर एकदम लाल झालेला आहे कांदा. तर आता यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर हा घेतला आहे संडे मसाला आणि हा एक कांदा लसूण मसाला. तर येथे आम्ही दोन मसाले वापरणार आहोत अंडा भुर्जी बनवायला. मित्रांनो, आपण यासाठी दुसरेही मसाले वापरू शकतो.
आणि यामध्ये आता टाकायचे मिरची पावडर. तर आता घ्यायचे हळद पावडर आणि आता हे मसाले तळून घ्यायचे तेलामध्ये. तर यामध्ये आता पुन्हा तेल टाकून मसाले तळायचे आहेत. तर आता हे मसाले असेच थोडा वेळ तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर आता मसाले तळलेले आहेत आणि त्यामध्ये आता आधी टाकायचा आहे कांदा. तर आता मसाले तळून झालेले आहेत. तर आता लगेच त्यामध्ये अंडे टाकून द्यायचे आहेत. तर आता हे असंच हलवीत राहायचं आहे, म्हणजे मिरची त्यामध्ये चांगली मिक्स होईल. तर असं चांगलं हलवून घ्यायचं आहे बराच वेळ, म्हणजे मिरची मसाले आणि कांदा चांगला मिक्स होईल त्यामध्ये. तर यामध्ये आता टाकायचं आहे बारीक मीठ. बारीक मीठ हे लवकर विरघळतं, त्यामुळे आम्ही बारीक मीठ वापरतो. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे आणि अंडा भुर्जी एकदम सुकी तयार झालेली आहे, बघू शकता. तर एकदम भारी आज अंडा भुर्जी होणार आहे, एकदम सुकी. तर मित्रांनो अंडा भुर्जी आता तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप भारी अशी अंडा भुर्जी एकदम सुकी बनवलेली आहे आता. तर आता हे अंडा भुर्जी आम्ही उतरून घेणार आहोत. तर तयार झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही अंडा भुर्जी बनवलेले आहे. तर खूप छान मित्रांनो अशी कांदा घालून अंडा भुर्जी बनवता येते. मित्रांनो त्यामध्ये कोथिंबीर जर टाकली तर खूपच छान होते, परंतु आमच्याकडे कोथिंबीर नाही त्याच्यामुळे आम्ही टाकलेले नाही. तर अशा प्रकारे आम्ही अंडा भुर्जी बनवलेले आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.